तुला शिकवीन चांगला धडा. तेरा सप्टेंबर प्रोमोमध्ये अक्षरा खाली येते. भुवनेश्वरी चिडवत म्हणते, काय सुनबाई, मिळाले का पैसे? अक्षराची मान खाली असते. ती म्हणते, नाही, नाही येत पैसे. अधिपती म्हणतो, नाही म्हणजे तुमच्याकडेच दिले होते ना? ती म्हणते, हो अधिपती, माझ्याकडेच दिले होते, पण नाही येत आता. भुवनेश्वरी म्हणते, अधिपतीने तुमच्याकडं पैसे दिले पण तुमच्याकडं नाही आहे, ते माझ्याकडं आहेत. याचा अर्थ आम्ही काय समजायचं सुनबाई? अक्षरा म्हणते, याचा अर्थ म्हणजे सोपं आहे, पैसे चोरीला गेले आणि ते पैसे तुम्ही चोरलेत. भुवनेश्वरी म्हणते, हाय का आता पैसे चोरायला आमासनी काय कमी आहे? अक्षरा म्हणते, तुम्हाला कमी नाही, पण तुम्हाला मला घराबाहेर काढायचं आहे आणि म्हणून हे सगळे कारस्थान चाललेत. पण भुवनेश्वरी मॅडम, मी असं होऊ देणार नाही. किती कारस्थानी आहात तुम्ही. अधिपती म्हणतो, बास मास्तरीनबाई, आई साहेबांनी एक शब्द बोलायचा नाही. अधिपती, जे काय केलं ते ह्यांनी केलं. अधिपती चिडत आणि हात करत म्हणतो, बास की आता बास. अक्षर म्हणते, आता मी काहीच नाही बोलणार, यांना घराबाहेर काढणार. अधिपती म्हणतो, आईसाहेब कुठेही जाणार नाही. ती म्हणते, अधिपती तुमच्या मनामध्ये बाबा आणि माझं काही स्थान नाही आहे का? अधिपती ओरडतो, सगळ्यांचं स्थान आहे, पण आमच्या आईसाहेबांचं सगळ्यात वरचं स्थान आहे. भुवनेश्वरी अक्षराकडे बघून हसते आणि जात म्हणते, सुनबाई आणि कोणालाच आम्ही ह्या घरात नको आहे, जाऊ दे आम्हाला. आता अधिपती तिचे पाय पकडतो आणि अक्षराला डोळे दाखवत म्हणतो, आईसाहेब कुठेही जाणार नाही. आता अक्षरा ओरडते, अशा खोट्या व्यक्तीबरोबर ह्या घरामध्ये राहणं मला शक्य नाही आहे. अधिपती दात खात म्हणतो, आता तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तो तुम्ही तुमचा घ्या. भुवनेश्वरी स्माईल करते आणि अक्षराकडे बघते, पण इकडे मात्र चंची सगळं सोनं लंपास करते. तुम्हाला काय वाटतं, खोट्याचे दिवस जास्त असतात का? पण जेव्हा ते समोर येतं तेव्हा खोट्या व्यक्तीला ते उद्ध्वस्त करतं. तशीच हालत भुवनेश्वरीची होणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.